विटा नगर परिषदेच्या विकासासाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय. सांगली जिल्हा खानापूर तालुका नगर विकास विभागाकडून विटा नगर परिषदेच्या विकासासाठी एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजना अंतर्गत विटा नगर परिषदेला रु. 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निर्णय शासन निर्णय क्रमांक नपावई 2025 प्रक्र 04 21 नशीव 16 E 923156 दिनांक ऑक्टोबर 28, 2025 अन्वये घेण्यात आला असून या निधीतून विटा नगरपरिषद क्षेत्रात एकूण पाच महत्त्वाची विकासकामे हाती घेण्यात येणार आहेत. या निर्णयानुसार विटा नगरपरिषद क्षेत्रात पुढील कामांसाठी निधी मंजूर झाला आहे. महात्मा ज्योतिबा फुले सभागृहात अभ्यासिका बांधणे रुपये 50 लाख, कराड रोडवरील स्मशानभूमीचा विकास रुपये 25 लाख, ज्येष्ठ नागरिकांसाठी संसर्ग केंद्र, सिनियर सिटीजन्स ॲक्टिव्हिटी सेंटर उभारणे रुपये 75 लाख, मन्मथ मंदिराजवळ नगरपरिषदेचे सभागृह बांधकाम रुपये 50 लाख, खौर्ली येथील विकासकामे रुपये 50 लाख, एकूण रक्कम रुपये 2 कोटी 50 लाख रुपये. या योजनेअंतर्गत प्रकल्प खर्चाचा 90% हिस्सा राज्य शासनाचा तर 10% हिस्सा नगर परिषदेचा राहणार आहे. सर्व कामांची अंमलबजावणी सार्वजनिक बांधकाम विभाग PWD मार्फत करण्यात येणार असून सर्व प्रक्रिया ई निविदा प्रणालीद्वारे म्हणजेच पारदर्शकतेने पूर्ण केली जाणार आहे असल्याचे आमदार सुहास बाबर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. indinnews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आपण घेतोय त्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या विनंतीला मान देऊन राज्य शासनाच्या वतीनं काही कामं मंजूर झालेली आहेत. आता कामं ही 15 कोटी रुपयाची कामं आहेत. त्यातले 10 कोटी रुपये हे राज्य शासनाच्या वतीनं माझ्या मागणीवरून मला मिळालेले आहेत आणि 5 कोटी रुपये हे DPDC मधून माझ्या विधानसभा सदस्यांच्या मागणीवरून या शहराला फक्त, म्हणजे मतदारसंघामध्ये खूप मोठा निधी आहे, पण या शहरासाठी जे 15 कोटी रुपये मिळाले त्याचं मी त्यातले सगळे GR तुम्हाला देतोय, पण ठराविक जे मोठे काम आहेत ती कामं मी या ठिकाणी तुम्हाला मी वाचून दाखवतोय. राज्य शासनाच्या वतीनं नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी जे निधी मिळतात त्याच्यामध्ये 5 कोटी रुपये मला मिळाले. आता त्या ठराविक महत्वाची कामं मी तुम्हाला वाचून दाखवतोय. विटा नगर परिषद हद्दीमध्ये फुलेनगर येथे महात्मा ज्योतिबा फुले जे सभागृह आहे तिथं अभ्यासिका व्हावं अशी खूप लोकांची मागणी होती. त्या सभागृहामध्ये त्या मुलांसाठी शिक्षणाचं काही दालन व्हावं, स्पर्धा परीक्षा जी मुलं अभ्यास करतायत त्या मुलांसाठी तिथे एक अभ्यासिका व्हावी म्हणून त्यांनी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन 50 लाख रुपये आपण त्या अभ्यासिकेला तिथं मंजूर केलेले आहेत. कराड रोड जी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी त्या स्मशानभूमीत उतरत असताना तिथं आता तुम्ही जर बघितलं आता पावसाच्या काळामध्ये तर ते एकदम बिकट अवस्था आहे. ते गटार नसल्यामुळं ते सगळं पाणी चिखलासहित आत जाऊन वयस्कर माणसं, त्या माणसांना त्या स्मशानभूमीमध्ये प्रवेश करणं सुद्धा अवघड आहे. तिथं रॅम्प करावा, समोरच्या बाजूला गटर करून ते पाणी बाहेर काढावं आणि तिथं रॅम्प करायसाठी 25 लाख रुपये आपण तिथं दिलेले आहेत. मला असं वाटतं विधानसभेच्या आधी जे शब्द दिले होते ते सगळे शब्द पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आता आमचे उत्तम बापू ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आहेत. बापू, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व्हावं असं मी विधानसभेच्या वेळेला माझ्या अजेंड्यामध्ये मी बोललो होतो आणि तो अजेंडा मी पूर्ण करतोय. 75 लाख रुपये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र करण्यासाठी मंजूर केलेलं आहे. मन्मथ मंदिराजवळ सभागृहाचे बांधकाम करणे, म्हणजे त्यांचा हॉल जो आहे त्या हॉलचं तिथे चुकून फक्त प्रिंटिंग मिस्टेकमध्ये नपाचे सभागृह झाले, पण ते मन्मथ मंदिराला लिंगायत समाजाला जो शब्द आपण दिला होता त्या सभागृहाला बांधण्यासाठी 50 लाख रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय माझा आहे, म्हणजे ह्या विषयावरती अनेक ठिकाणी माझ्यावर टीका केली जाते किंवा चुकीच्या पद्धतीने मेसेज जे हॉकर्स झोन आहेत आपले, त्या हॉकर्स झोनच्या ज्या गाड्यांना कारण नसताना माझी भीती घातली जाते की आता हा उठवणार आहे, हे नेणार आहे, ते नेणार आहे. तर मी ते अनेक वेळा सांगत होतो की म्हणजे आपल्यापेक्षा लहान नगरपालिका तासगावची आहे, त्या तासगाव नगरपालिकेने सुद्धा खाऊगल्ली विकसित केली. म्हणजे सगळी मंडळी खाऊगल्लीची जे हॉकर्स आपले आहेत, जे भेळ, पाणीपुरी, चायनीजचे हे काही गाडी असतील, त्या सगळ्या खाऊगल्ल्यांना एका ठिकाणी त्यांचं कायमस्वरूपी ठिकाण असावं, तिथं कॉन्क्रीट असावं, तिथं हायजेनिक सगळ्या गोष्टी असाव्यात, त्यांना पाणी पुरवठ्यासाठी पाणी असावं, हात धुण्यासाठी सेपरेट व्यवस्था लोकांसाठी असावी, पार्किंग असावं, ह्या सगळ्यांसाठी आता तासगाव सारख्या नगरपालिकेनं खाऊगल्ली विकसित केली. माझी अशी इच्छा आहे की आपल्या शहरामध्ये सुद्धा खाऊगल्ली विकसित व्हावी, जेणेकरून दरवेळेला ह्यांना प्रेशराईज करायचं त्या खाऊगल्लीच्या हॉकर्सवाल्यांना आणि मग पैसे मागायचे, वर्गणी मागायची, मग भेटी घालायची मतदानाची, ते करण्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी त्यांना आपण त्यांचं लायसन दिले व्यवसायाचं, तर ते लायसन त्यांना एका ठिकाणी चांगलं असावं, त्यांना तिथं कस्टमर त्यांचं कायमस्वरूपी टिकून राहावा या हेतूने खाऊगल्ली विकसित व्हावी म्हणून आपण 50 लाख रुपये खाऊगल्लीसाठी शासनाच्या वतीनं मंजूर करून आणलेले आहेत. दुसरा अनुदानातून महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत रस्ता अनुदानातून काही कामं मी मंजूर करून घेतलेली आहेत, त्या कामांचा मी उल्लेख तुमच्या समोर या ठिकाणी करतोय. आता ठराविक कामं फक्त मी सांगतोय, बाकी तुम्हाला GR सगळा देतो. तीन महत्वाची कामं फक्त मी तुम्हाला इथे वाचून दाखवतोय.
कराड रोडला जो रिलायन्स पेट्रोल पंप आहे, त्या रिलायन्स पेट्रोल पंपापासून नेवरी रोड जाणारा जो रस्ता आहे तो अत्यंत खराब रस्ता आहे आणि कदाचित तो वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा होऊ शकतो. तो रस्ता पूर्ण झाला तर मला असं वाटतं की Salshinge road, Mayani road, Nevri road आणि कराड रोड याला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. थोडा दुर्लक्षित होता, काही त्या ठिकाणी तक्रार होत्या, पण कृष्णातांना ही सगळी मंडळी एकत्रित बसून त्या तक्रारींचं निरसन त्या ठिकाणी होतंय आणि तो रस्ता मोठा व्हावा आणि चांगला व्हावा यासाठी आपण 1 कोटी रुपये त्या रस्त्याला तिथं दिले. तो रस्ता आता काही दिवसामध्ये सुरू होईल. विटा नगर हद्दीमधील उभी पेठ ते ओसवाल घर ते मारुती मंदिर जे आहे, जे पेठेतला जो रस्ता आहे, ते अनेक घरांची तक्रार अशी होती की ते रस्ता करत असताना खरं एक्सकॅव्हेशन होऊन रस्ता करायला पाहिजे होतं, म्हणजे घरांच्या उंबऱ्यांची परिस्थिती बघून तिथं ते रस्ते उकरून घेऊन करायला पाहिजे होते, पण ते दरवेळेला थरावर थर थरावर थर टाकत गेल्यामुळे आता अनेक घरामध्ये पुलाचं पण पाणी जातं आणि पावसाचं पण पाणी जातं. ते पहिल्या फेजमध्ये आपण त्यांना दोन्ही बाजूला बंदिस्त गटर असावी यासाठी आपण 50 लाख रुपये त्या पेठेमध्ये दिलेले आहेत, जेणेकरून दोन्ही बाजूला बंदिस्त गटर घेऊन परत एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता त्या लेवलच्या खाली करून तिथं त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. विटा नगर हद्दीमधील सराफ पेठ येथे जो रस्ता आहे आणि तिथं भूमिगत गटर असावी, कारण मी तर आता तुम्ही जर आज गेला तर चालत जाणं सुद्धा मुश्किल आहे. ते एक तर सराफ पेठ आहे, येणाऱ्या ग्राहकांची संख्या मोठी असते, पार्किंगची व्यवस्था नाही आणि गटर आणि हे सगळं बघितलं तर तिथला रस्ता चांगला व्हावा थोडा, आपण काही कोणाचं घर पाडणार नाही, पण पायरीपर्यंत जर बंदिस्त गटर दोन्ही बाजूला झाल्या तर ते बंदिस्त गटर करून त्याच्यावरती रस्ता कॉन्क्रीट करून केला तर त्याला 75 लाख रुपये आपण मंजूर केले आहेत. हा, जसं जैन मंदिरापासून आपण खाली दत्त मंदिर रामन गल्लीपासून असं कराड रोड जसा जोडला आहे, ते दोन्ही बाजूला गटर बंदिस्त करून एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता केला. त्यामुळं आज तुम्ही गुगल मॅपला सुद्धा सांगलीवरून कराडला जायचं असेल तर विट्याला तो रस्ता दाखवतो आता, कारण चौकात ट्रॅफिक जाम असतं, त्याच्यावर मी काय आज बोलणार नाही, त्यामुळे तो रस्ता तो गुगल मॅपला पण दाखवतो, तसा तो रस्ता तयार केला आहे. असे दोन 10 कोटी रुपयाचे हे पैसे मी विटा शहरासाठी आता या काळामध्ये माझ्या मंजूर करून घेतलेले आहेत. तिसरं.